मधुमेह ज्या लोकांना आहे, अर्थात डायबिटीज ज्या लोकांना असतो, त्यांना हृदयविकाराचा त्रास किंवा त्यांना त्याचं संकट हे जास्त प्रमाणात त्या ठिकाणी उद्भवतं. म्हणजे ज्यांना मधुमेह आहे त्यांना हृदयाचा त्रास जाणवतो. तीस पस्तीस वर्षाच्या मुलाला सुद्धा हार्ट अटॅक आलेला आहे. नुकतंच लग्न झालंय ना, हार्ट अटॅक आला आणि तो गेला. हे काय बातम्या असू शकतात का? पूर्वी फक्त पुरुषांनाच हार्ट अटॅकचा त्रास असायचा, आता महिलांना सुद्धा होत चालला. कारण शरीराकडे होत असलेलं दुर्लक्ष, आणि पुरुषांमध्ये तर धूम्रपान असेल किंवा मद्यपान असेल, हे अतिरेक. मित्रांनो, आरोग्यावर चर्चा करू. हृदयविकार कसे होतात? आपण हृदयाची काळजी घेत नाही आणि न काळजी घेतल्यामुळं हृदयविकारासोबत कुठले आजार अजून बळवतात, कशामुळे अचानक मिस कॉल येतात, अर्थात हार्ट अटॅक येतात आणि मग माणूस वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या आजारांना तो बळी पडतो. खरं तर हृदय सुद्धा बिघडू शकतं. हृदयाला सुद्धा शेवटी स्नायूंनीच त्या ठिकाणी बनलेला भाग असतो, त्याच्यामुळं त्याची पण काळजी घेतली पाहिजे. संपूर्ण शरीरामध्ये रक्ताभिसरण क्रिया व्यवस्थित राहावी, अर्थात हृदयाच्या झापडा व्यवस्थित राहाव्या. एकीकडून रक्त शुद्ध त्या ठिकाणी शरीरात पाठवलं जातं, तर दुसऱ्या बाजूला अशुद्ध रक्त शुद्ध करण्याची प्रक्रिया त्या झापडांमध्ये सुरू असते. हृदयाच्या चार कप्प्यामध्ये चारही ठिकाणी निरनिराळ्या प्रकारच्या ज्या काही क्रिया प्रक्रिया सुरू असतात, त्यांची जी काही आकुंचन आणि प्रसरण पावण्याची जी प्रक्रिया असते ती व्यवस्थित चालावी, व्यवस्थित चालली गेली पाहिजे. परंतु ती चालत नसेल तर लक्षात घ्यायचं की आपल्याला हृदयाचा काहीतरी त्रास होतोय. आकुंचन आणि प्रसरण जर नीट होत नसेल तर हृदयाचे वेगळे वेगळे विकार मी ज्या पद्धतीनं म्हटलं की निर्माण होतात, त्याच पद्धतीनं हृदय विकाराकडे तुमची आता वाटचाल सुरू आहे असं कदाचित त्यातून निदर्शनास येतं. कारण शरीरामध्ये जर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असेल, म्हणजे तुम्ही चालत असाल आणि अचानक थकवा आला तर समजायचं की त्या भागातल्या त्या स्नायूपर्यंत आपण जे काही ऑक्सिजन घेतो तो पुरेसा तिथपर्यंत पोहोचत नाही आणि मग तिथं थकवा येऊ लागतो. ही सगळी परिस्थिती त्या हृदयाशी संबंधित आहे. म्हणजे तुमच्या शरीराची संपूर्ण यंत्रणा मेंदू जर कशावर कंट्रोल करत असेल किंवा ते चालवत असेल तर ते हृदयावर. हृदय चालू असेल तर तुमचं शरीर जिवंत राहू शकतं आणि मेंदू सुरू असेल तर तुम्ही जिवंत असलेलं शरीर हे ऑपरेट करू शकता. इतकं नातं दोघांचं एकमेकांशी आहे आणि शरीराला हे दोन्हीही घटक महत्वाचे आहेत. आपलं हृदय याची आपण तर काळजी घेतलीच पाहिजे, परंतु हृदयाची काळजी किती घेतली पाहिजे, हृदय कशा पद्धतीनं जपलं पाहिजे? योग्य प्रमाणात आपल्या हृदयाला जर रक्त पुरवठा होत नसेल तर मग हृदयामुळे शरीरावर कसा परिणाम होतो, अचानक तुम्हाला कसा त्रास निर्माण होतो, कसे अडथळे निर्माण होऊ शकतात. कारण शरीरामध्ये कितीही रक्त असलं आणि त्याचा जर पुरवठा व्यवस्थित होत नसेल तर मग त्या रक्ताचा काय उपयोग? मग ते रक्त शरीरात तशाच पद्धतीनं स्टोअर करून ठेवलं असेल आणि त्याची प्रक्रिया सुरू नसेल तर माणूस हा हृदय क्षम होऊ शकतो. उदाहरण द्यायचं झालं, एखादा पेट्रोलचा किंवा डिझेलचा टँकर असतो, हजारो लिटर पेट्रोल किंवा डिझेल त्या टँकरमध्ये असतं, पण त्याच टँकरच्या इंजिनमध्ये जर पेट्रोल कमी असेल अर्थात डिझेल कमी असेल तर त्या टँकरला आतमध्ये असलेल्या त्या डिझेलचा त्या ट्रकला किंवा त्या टँकरला काय उपयोग आहे का? जेवढी क्षमता त्या टँकरच्या टाकीची आहे आणि त्याच्यात जर उपयुक्त डिझेल नसेल तर ते टँकर चालू शकेल का? हजारो लिटर ते जे काही टाकीमधलं असलेलं तेल हे तो पुढे घेऊन जाऊ शकेल का? नाही जाऊ शकणार. तसंच शरीराचं सुद्धा आहे. तुमच्या नसांमध्ये जर पुरेसा रक्ताचा पुरवठा असेल, हृदयामुळं शुद्ध अशुद्ध रक्त क्रिया प्रक्रिया, रक्ताभिसरण क्रिया ही जर चांगली सुरळीत चालू असेल तरच तुमचं हृदय, तुमचं शारीरिक इंजिन सुद्धा चालू शकतं. शरीरात भरपूर रक्त आहे पण त्याचा उपयोग काहीच नाही. काय उपयोग आहे त्याचा? या सगळ्या गोष्टीचा सुद्धा तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. मी ही सगळी माहिती एका पुस्तकात वाचली आणि पुस्तकातून मला असं निदर्शनास आलं की आपण आपल्या शरीराकडं जसं आपलं खाण्याकडं लक्ष असतं, वेगळे वेगळे पदार्थ आपल्याला खावेसे वाटतात, तसं आपल्या शरीराला सुद्धा काय काय आवश्यक आहे, आपण नियमित रोज काय केलं पाहिजे, आपली दिनचर्या कशी असली पाहिजे. ठीक आहे, आपली कामं असतात, आपल्याला त्या ठिकाणी जबाबदारी आहेत, कुटुंबाची आहे, मुलाबाळांची आहे, आपल्या स्वतःची आहे. या सगळ्यातून सुद्धा आपण जर निरोगी असेल तर जग निरोगी, आपण जर निरोगी नसेल तर मग अचानक मिस कॉल येतो. वय बघत नाही तो मिस कॉल. मिस कॉल म्हणजेच हार्ट अटॅक.
आणि मग अचानक फाईल क्लोज होऊन जाते. यातून वाचलं पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच जणांना उच्च रक्तदाबाचा त्रास असतो. बऱ्याच लोक हे व्यसन सुद्धा जास्त करतात आणि ज्यांना रक्तदाबाचा त्रास असतो आणि ज्यांना हृदय विकाराचा त्रास होईल असं वाटतं त्यांना नक्कीच त्या पद्धतीचे अडथळे निर्माण होतात. आता रक्तदाब कशा पद्धतीनं हे होतो, तर ज्यांना रक्तदाबाचा त्रास असतो किंवा ज्यांना म्हणजे स्थूल असतात, ज्यांची जाडी जास्त असते, त्यांना सुद्धा बऱ्यापैकी हृदयाचा किंवा हृदयविकाराचा त्रास जाणवतोच. रक्तदाब वाढण्याची तशी अनेक कारणं आहेत. कारण अतिधूम्रपान किंवा अतिलठ्ठपणा, अवेळी चुकीच्या पद्धतीचं खाणं, झोपायच्या अगोदर भरपूर म्हणजे पोट भरेपर्यंत जेवणं, अर्थात लठ्ठपणा वाढवणं, मद्यपान त्या पद्धतीनं अतिरेक करणं, ही सगळी त्या उच्च रक्तदाबाची किंवा लठ्ठपणाची कारणं आहेत. आणि या सगळ्यांचे परिणाम तुमच्या शरीरावर होतात, अर्थात हृदयावर होतात. आणि खास करून जर अभ्यास केला आपण आपल्या शरीराचा, तर बऱ्याच जणांना अनुवंशिक काही आजार असतात. म्हणजे अनुवंशिक जे आजार असतात म्हणजे उच्च रक्तदाबाचा असू द्या किंवा लठ्ठपणाचा असू द्या किंवा मूळव्याध असू द्या किंवा असंख्य जे काही बऱ्याच जणांना डायबिटीज असतो, अनुवंशिक सुद्धा असतो. परंतु या सगळ्यांचा परिणाम तुमच्या सध्याच्या लाईफस्टाईल मुळे सुद्धा होतो. ज्या पद्धतीनं म्हणजे हिरव्या पालेभाज्या टाळणं, खायच्याच नाहीत, भाकरी टाळणं, मग आम्हाला पिझ्झा आवडतो, मग आम्हाला अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टी आवडतात, त्याच्यामुळे मग जाडी वाढते, लठ्ठपणा वाढतो. शरीराला अजिबात ताण द्यायचा नाही, कधी चालायला जायचं नाही, अजिबात लवकर उठायचं नाही. सगळे सूर्यवंशी असतात, सात आठ नऊ नंतर उठतात, त्याच्यापेक्षा ब्रह्ममुहूर्तावर खास करून, म्हणजे ठीक आहे तुम्ही चार साडेचार वाजता नका उठू ब्रह्ममुहूर्तावर, पण कमीत कमी पाच वाजता तरी उठलं पाहिजे. तुमची दिवसाची सुरुवात सगळ्यात लवकर झाली पाहिजे आणि दिवसाचा शेवट सुद्धा तुम्ही लवकर झोपलं पाहिजे. म्हणजे पुरेशी झोप घेऊन सात तास झोप घेऊन तुम्ही परत फ्रेश राहिलं पाहिजे.
पण त्यामधल्या काळात तुमचं शरीराला हालचाल पाहिजे, ती अजिबात नसते, म्हणून मग उच्च रक्तदाब वाढतो. अर्थात एका जागेवर बसून सतत काम करत राहणे, आपोआप तिथंच खायचं आणि तिथंच बसायचं, जाडी वाढते, याकडेही गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, उच्च रक्तदाब असेल किंवा हृदयविकार असेल, ह्या सगळ्यात महत्वाचं कारण काय की तुमच्या शरीरात वाढणारं कोलेस्ट्रॉल किती प्रमाण वाढलं जातंय. म्हणजे सॅच्युरेटेड चरबी ही तुमच्या त्या रक्त पुरवठ्याला किंवा वाढणाऱ्या जाडीला ती इतकी कारणीभूत असते की तुमचं ज्या पद्धतीचा रक्त पुरवठा अपेक्षित असतो, ज्या पद्धतीची रक्ताची शरीरात हालचाल अपेक्षित असते तशी ती होत नाही. म्हणजे चरबी सुद्धा म्हणजे सॅच्युरेटेड चरबी ही तुमच्या हृदयापर्यंतच्या प्रक्रिया प्रक्रिया अर्थात वाढणाऱ्या जाडीला, न पोचणाऱ्या ऑक्सिजनला आणि अडवणाऱ्या रक्ताला सुद्धा ती कारणीभूत असते. याच्यात ताणतणाव सुद्धा तुमचा महत्वाचा आहेच, परंतु आपण काय खातो, आपण काय खाल्लं पाहिजे, आपण काय कशा पद्धतीचं सेवन करावं, किती प्रकारचं टाळावं, कोलेस्ट्रॉल सुद्धा बंद केला पाहिजे, जास्तीत जास्त चालणं ठेवलं पाहिजे, या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. ह्या आम्ही शंभर टक्के टाळत असतो. म्हणजे कुठलं तेल आम्ही खाल्लं पाहिजे, कुठलं तेल टाळलं पाहिजे. खरं तर करडईचं तेल असेल, सूर्यफुलाचं तेल असेल, यासारख्या गोष्टी आपण आपल्या सेवनामध्ये त्या ठिकाणी वापर कशा प्रमाणात केला पाहिजे, किती प्रमाणात केला पाहिजे, कुठपर्यंत केला पाहिजे, दैनंदिन जीवनाची लाईफस्टाईल काय असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. परंतु ह्या महत्वाच्या असताना सुद्धा आम्ही त्या काळजीपूर्वक याकडे पाहतो का, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे बरेच आपले डॉक्टर्स असतील, बरेच आपले म्हणजे आरोग्याची सल्ला देणार असतील, किंवा तुम्ही योगा करत असाल, तुम्ही प्राणायाम किंवा जिमला जात असाल, तर त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच टिप्स दिल्या जातात, ती त्याच हृदयाशी संबंधित असतात, शरीराशी संबंधित असतात, तुमच्या दररोजच्या लाईफस्टाईलशी संबंधित असतात. याकडे आपण गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. खास करून आपण नॉनव्हेज खातो, नॉनव्हेज खाताना सुद्धा आपण किती प्रमाणात खाल्लं पाहिजे, कशा पद्धतीने खाल्लं पाहिजे, या सुद्धा बारीक सारीक गोष्टी ह्या महत्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, मधुमेह ज्या लोकांना आहे, अर्थात डायबिटीज ज्या लोकांना असतो, त्यांना हृदयविकाराचा त्रास किंवा त्यांना त्याचं संकट हे जास्त प्रमाणात त्या ठिकाणी उद्भवतं. म्हणजे ज्यांना मधुमेह आहे त्यांना हृदयाचा त्रास जाणवतोच, त्याचं कारण सुद्धा आहे. त्याचबरोबर मेंदू वृद्धी असेल किंवा लठ्ठपणा असेल, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तुमच्या त्या हृदयविकाराशी संबंधित म्हणजे बळावणाऱ्या त्या आजारावर आहेत. मग आता परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे? जेवढं आपल्या शरीरातली चरबी आपल्याला कमी करता येईल, अतिरिक्त चरबी ही आतून वाढली जाते, जर करता आली तर ते हृदयविकारासाठी फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि ह्या सगळ्या बारीक आहेत. तुम्हाला जास्त औषधं खायची गरज नाही किंवा जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. उलट तुम्ही तुम्हाला स्वतःला वेळ दिला तर तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. फक्त आमच्याकडे वेळ आहे का हे आपण तपासलं पाहिजे. तपासणं गरजेचं आहे. ज्यांचं बॉडी मास हे इंडेक्स पेक्षा जास्त आहे अशांना हृदयविकार शंभर टक्के ठरलेला आहे. आणि हल्ली बघा, बातम्या वाचत असताना तीस पस्तीस वर्षाच्या मुलाला सुद्धा हार्ट अटॅक आलेला आहे. नुकतंच लग्न झालंय ना, हार्ट अटॅक आला आणि तो गेला. हे काय बातम्या असू शकतात का? पूर्वी फक्त पुरुषांनाच हार्ट अटॅकचा त्रास असायचा, आता महिलांना सुद्धा होत चाललाय. कारण शरीराकडे होत असलेलं दुर्लक्ष, आणि पुरुषांमध्ये तर धूम्रपान असेल किंवा मद्यपान असेल, हे अतिरेक किंवा शरीराला अजिबात व्यायाम नाही, काय नाही, आणि मग ह्या सगळ्या व्यसनाच्या अधीन राहून ह्या जर सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर मग तुम्ही जास्त दिवस जगू शकणार नाही. मित्रांनो, हृदयविकाराच्या या सगळ्या गोष्टीवर मला फक्त एवढंच सांगायचंय की हे मी सगळं पुस्तकांमध्ये वाचलेलं आहे. एक योग शिक्षक असल्यामुळं बऱ्याच गोष्टीचं वाचन थोड्याफार प्रमाणात केलं जातं. मी कुठला उपाय नाही सांगू शकणार, मी कुठला एखाद्या औषध नाही देऊ शकणार, पण मी एक गोष्ट नक्की सांगू शकतो. दिवसातला फक्त एक ते दीड तास स्वतःसाठी दिला पाहिजे. मग तुम्ही कमीत कमी चार ते पाच किलोमीटर चाललं पाहिजे. तुम्ही सकाळी लवकर उठून पाच वाजता माझ्यासोबत ऑनलाईन जोडले जा. पाच वाजता जर उठले, साडेपाच पर्यंत तयार व्हा आणि ऑनलाईन केलं तर चांगलीच गोष्ट आहे. किंवा तुमच्या जवळचा कुठं जर योगा सेंटर असेल तर त्या योगा सेंटरमध्ये जा आणि योगा असेल, प्राणायाम असेल, शरीराला प्रत्येक स्नायूंची हालचाल, आणि कुठलाही योगा योग शिक्षक असू द्या, तुमच्या पायांच्या बोटापासून घोट्यापासून ते केसापर्यंत प्रत्येक स्नायूचा व्यायाम घेतो. तो प्रामाणिकपणे तो तुम्हाला योगाची सेवा देण्याचं काम करतो आणि बहुतेक भागामध्ये फ्री योगा चालतात, तुम्ही त्याचा लाभ घ्या. प्राणायाम त्याच्यामध्ये होतो, मानसिक आजार सुद्धा दूर करण्याचं काम करतात. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचं जर शरीर निरोगी असेल, तुम्ही हजारो कोटीचे मालक असू द्या आणि अटॅक आला, मिस कॉल आला आणि तुम्ही गेले, फाईल क्लोज झाली, काय करायचं त्या हजारो कोटीचं? पण तुम्ही जर आरोग्याकडे लक्ष दिलं, तुम्ही जर आरोग्याची काळजी घेतली, कष्टाची कामं केली, घामच आला पाहिजे शरीरात, चालण्यातून घाम आला पाहिजे, योगातून घाम आला पाहिजे. घाम आला म्हणजे टॉक्झिन बाहेर पडतात आणि शरीर आजारापासून मुक्त होतं. मला एवढंच सांगायचंय की तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, काळजी घ्या. बघा, तुम्ही विचारांनी मनाने जर श्रीमंत असाल तर हजारो नाही करोडोचे मालक होता समाधानातून. फक्त आरोग्याची काळजी घ्या. हृदय विकार होण्यापासून टाळले पाहिजेत आणि आपल्या हृदय हे शंभर टक्के निरोगी राहिलं पाहिजे यासाठी प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde.